तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काहीच दिवस राहिल्यात ती म्हणजेच हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानाला आणि ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपच्या नंदी टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहेत आणि आपण तीच सांगणार आहे. पण पुसेगावच्या मैदानाची एक खासियत आहे, ती म्हणजेच कोण एक नंबर करेल पुसेगावच्या मैदानामध्ये, ती नंदी आहे ना, जो नंदी ती वर्षभर गुलालामध्येच राहतो. आणि नक्कीच आज आपण जाणून घेणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, ती म्हणजेच कोणता नंदी कोणाबरोबर पळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, कारण खेळ पैऱ्यांचा असणार आहे. कारण की महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान आणि सर्वात हिंदकेसरी ह्या मैदानाला मान असलेलं म्हणजेच पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आहे. त्याच्यामुळे सर्वांना ओढ लागली, सर्वांना उत्सुकता लागली, ती म्हणजेच नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळेल तीच सांगणार आहे. आणि सर्वांचं टॉपचंच नियोजन असणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळे एक नंबरचा मानकरी कोण होईल ती कोणच सांगू शकत नाही. ह्या मैदानामध्ये कोण पण होऊ शकतं, पण सर्व टॉपचे नंदी टॉपच्या पायऱ्यात दिसतात, त्याच्यामुळे नक्की सर्वांना उत्सुकता असते नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळेल तीच सांगणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळणार आहे. तर एक नंबरच असणार आहे तो म्हणजे शाकीर भाई यांचा राजा. तुम्हाला माहिती आहे राजा पण टॉपमध्ये पळतोय, पण आता सध्या संघर्ष करतोय जिंकण्यासाठी, टॉपमध्ये पळतोय कुठं मित्रांनो माहिती आहे गाडी फॉल होती कुठं काय होतंय, पण नक्कीच येणाऱ्या पुसेगावच्या मैदानामध्ये मित्रांनो त्यांनी टॉपचं नियोजन केलंय. ते म्हणजे कोण, मी पण तेच सांगणार आहे मित्रांनो. आपण ह्यो असं वाटतं की होच नंदी याच्याबरोबर पळणार आहे आपल्या राजाबरोबर, ती म्हणजे कोण, अमित बाडे यांचा वादळ. तुम्हाला माहिती आहे यांचं वादळ टॉपमध्ये पळते वादळ आणि राजा ही टॉप जोडी आपल्याला येणाऱ्या पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. तसेच 2 नंबरचा असणार आहे ती म्हणजेच संघर्ष योद्धा माहिब्या. खूप संघर्ष केला तुम्हाला माहिती आहेच आणि संघर्षातनं बाहेर आला आणि आता सध्या टॉपच्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहेच कमबॅक जोरदारच केलाय आपल्या माहिब्याने वडकीच्या मैदानामध्ये. तर नक्की कोणाबरोबर पहिली सर्वांना उत्सुकता असती. तर माहिब्या आणि फॉर्च्युनरचा मानकरी तुम्हाला माहिती आहेच ती म्हणजे सर्जा, हीच पुन्हा एकदा आपल्या जोडी पैठण दिसेल ह्या मैदानामध्ये, कारण की ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागते. तुम्हाला माहिती आहे गेल्या मैदानामध्ये ह्या जोडीने काय केलंय, त्यामुळे ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये पैठण दिसेल महिब्या आणि सर्जा. आता असणार 3 नंबरचा ती म्हणजे कॉकटेल उर्फ सुंदर. तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो पिंटू शेट्यांचा कॉकटेल कुणाबरोबर पळेल, तर आपल्याला असं वाटतंय की मानगरकरांचं वादळ आणि कॉकटेल ही जोडी पळेल. तर ही जोडी पळाल तर नक्कीच चांगलं स्पीड लागेल. तर नक्कीच बघूया ही जोडी पळते का येणाऱ्या मैदानामध्ये. तर कॉकटेल पण चांगलाच पळतो तुम्हाला माहिती आहे, पण कुठेतरी संघर्ष चालू त्याचा, पण नक्कीच संघर्ष संपन्न आणि टॉपचं नियोजन केलंय आपल्या कॉकटेलच्या मालकाने. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला वाटतंय की ही जोडी पळेल. नक्कीच तुम्हाला काय वाटतं, ही जोडी पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा.
आता 4 नंबरचा असणार आहे तो म्हणजेच अखंड महाराष्ट्रात लाडका म्हणजेच मुंबईचा बेताज बादशाह मथुर 1001. तुम्हाला माहिती आहेच नक्की पैरा कोण, तर पैरा मित्रांनो जवळपास फिक्सच झालाय 100%. नक्की कोण? रॉकेट. ती म्हणजेच गोटकरांचा छोटा सर्जा आणि रॉकेट. मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच गोटकरांचा सर्जा रॉकेट प्रेक्षकांनी नाव पाडले आपल्या राहुलदानी पण रॉकेटमध्ये राहुलदानी नाव पाडले. ती म्हणजेच रॉकेट आणि मथुर ही टॉपची जोडी आपल्याला बघायला भेटून येणार पुसेगावच्या मैदानामध्ये. ह्या जोडीला काय स्पीड लागेल नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की मथुरला पण काय स्पीड आहे तुम्हाला माहितीच आहे आणि घोटच्या सर्जाला पण काय स्पीड आहे. त्यामुळे टॉप जोडी आपल्याला पैठणी दिसणार आणि काय स्पीड लागते नक्कीच आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. आता असणार आहे 5 नंबरचा ते म्हणजे सुंदर बॉस. तुम्हाला माहिती आहे सुंदर सुंदर नक्की कोणाबरोबर पळेल सुंदर बॉस. आणि मित्रांनो मुंबईचा जे एक नंदी आहे तो म्हणजे बेंजोडमध्ये पण चांगलाच पळतोय, तो म्हणजे सुंदरच नाव आहे. तर ही टॉप जोडी आपल्याला येणाऱ्या पुसेगावच्या मैदानामध्ये पैठणी दिसणार आहे, टॉपचं नियोजन असणार आहे. आता असणार आहे 6 नंबरचा ते म्हणजे साखरवाडीकरांचा बावऱ्या. साखरवाडीकरांचा बावऱ्या पण काय पळतो तुम्हाला माहिती आहे, गेल्या मैदानामध्ये पण या जोडीने काय केलं तर चांगलाच पळतोय, पण तुम्हाला माहिती आहेच आपल्या दोन्ही पण चांगलेच पळत असतात. आणि नक्कीच कोण असेल ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो हरण्या, छत्रपती संभाजीनगरचा हरण्या आणि आपल्याला पैठणी दिसेल ती म्हणजेच साखरवाडीकरांचा बावऱ्या. एक टॉप जोडी आपल्याला पैठणी दिसणार आहे, कारण ह्या जोडीने तुम्हाला माहिती आहेच काय की तुम्हाला घातलेली जोडी टॉपमध्येच पळती, त्यामुळे पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पैठणी दिसेल साखरवाडीकरांचा बावऱ्या. आणि मित्रांनो असणार ती म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा हरण्या ही टॉप जोडी आपल्याला पुन्हा एकदा ही जोडी पैठणी दिसेल. आता असणार आहे ती म्हणजे 7वा अमित शेठ भाडे यांचा चिमण्या चालू मध्ये टॉपमध्ये पळतोय. तुम्हाला माहिती आहेच काय ह्या जोडी मित्रांनो काय स्पीड ह्याला, तर नाही कोणाबरोबर पळेल टॉपचाच नंदी असणार आहे आणि चालू मध्ये टॉपमध्येच पळतोय. आणि कालच्याच मैदानामध्ये तुम्हाला माहितीच 1 नंबर केलेला तोच मध्ये शेवायाबांचा पाखऱ्या, तुम्हाला माहिती आहे शेवायाबांचा पाखऱ्या आणि आपल्याला दिसेल चिमण्या ही टॉपची जोडी आपल्याला येणाऱ्या पुसेगावच्या मैदानामध्ये पैठणी दिसणार आहे. टॉपची नियोजन असणार आहे, कारण की पाखऱ्या पण टॉपमध्ये पळतोय चालू समय तुम्हाला माहिती आहे. ही टॉप जोडी आपल्याला पैठणी दिसेल. आता 8 असणार आहे तो म्हणजेच तो पण टॉपमध्ये पळतोय तो म्हणजेच फॉर्च्युनरचा मानकरी छत्रपती संभाजीनगरचा लखन. आणि लखन कोणाबरोबर पळेल सर्वांना उत्सुकता असते. लखन आणि टॉपचाच नंदी तो म्हणजेच दहा सरकार यांचा सर्जा दहा काही तोडच नाही या जोडीला. त्यामुळे ही जोडी आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये पैठणी दिसेल, कारण की लखन आणि सर्जाला काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे एकत्र जोडी आली तर मात्र या धुमाकूळ घालणार आहेत. त्यामुळे ही जोडी आपल्याला पैठणी दिसेल, लखन आणि सर्जा दहा दहा ही जोडी. आता असणार आहे म्हणजेच 9वा घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजा तुम्हाला माहिती आहे. आणि कालच्याच मैदानामध्ये घरणिकीच्या राजाने आणि डोरलेकरांच्या हरण्यानी तर गुलाल घेतला आहे. तर नक्की कोण पळेल? तर मित्रांनो, ही जोडी पुसेगावची 1 नंबरची मानकरी हिंदकेसरी जोडी ती म्हणजे डोरलेकरांचा हरण्या आणि घरणिकीचा राजा ही टॉप जोडी आपल्याला पैठण दिसेल. कारण की काल मुलाखत बघितली आपण, मुलाखतमध्ये पण आपल्या वाट म्हणजे आपल्याला हरण्याचे मालक आहेत ना, त्यांनी पण सांगितलंय की बघू आपण निर्णय घेऊन ही जोडी पळवूया. त्याच्यामुळं आपल्याला हे वाटतंय की ही जोडी पळेल आणि नक्कीच, कारण की हिंदकेसरी जोडी मित्रांनो पुसेगावची 1 नंबरची मानकरी तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे ही जोडी आपल्याला पैठणी दिसेल. आता असणार आहे 10वा, ती म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला माहिती आहेच आणि काय स्पीड आहे वेगाचा शेवट सर्जाला. आणि नक्की कुणाबरोबर पळेल? तर दोन नंदीत मित्रांनो, दोन नंदी पैकी आपल्या एका नंदी परत पळेल, कारण चर्चा मात्र या दोन नंदीची खूप चालू आहे. ती म्हणजे पहिला म्हणजे वाटेगावचा बादल, वाटेगावचा बादल आणि दुसरा एक आहे कारोंटीकरांचा चिक्या. चिक्या किंवा बादल ही जोडी मित्रांनो पहिल्या दिसेल. पण खूप चर्चा आहे ती म्हणजे चिक्या आणि बकासूर पाहणार आहेत, पण काही समजा नाही, कारण की काही सांगू शकत नाही मित्रांनो. तर बकासूरचा पायरा पण एखाद्या वेळेस चिक्या असू शकतो किंवा आपल्या सर्जाचा पायरा पण चिक्या असू शकतो. पण नक्कीच बघू पुढे मित्रांनो बकासूरचा नक्की पायरा कोण असणार आहे. तर आता असणार आहे ते म्हणजे 11वा शाकीरभाईंचा सम्राट. तुम्हाला माहिती आहे शाकीरभाईंचा सम्राट नक्की कोणाबरोबर पळेल? तर आदत मित्रांनो बच्चा धमाल करतोय आता सध्या, ते म्हणजेच पुष्पराज. पुष्पराज आणि मित्रांनो सम्राट, सम्राट आणि पुष्पराज ही टॉप जोडी आपल्याला मित्रांनो पैठणी दिसेल. सम्राट आणि पुष्पराज ही टॉप जोडी. आता असणार आहे 12वा, म्हणजेच चालू मध्ये टॉपमध्ये पळतोय आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच 12व्या हिंद केसरी झाला बकासूर. सर्वांना आतुरता असते की बकासूर कोणाबरोबर पळेल. तर मी मगाशी सांगितलं मित्रांनो, तर चिक्या आणि बकासूर किंवा दुसरा नंदी पळू शकतो आपल्या बकासूर नक्की कोण? तर दोन नंदी आहेत मित्रांनो, तो म्हणजेच पहिला आता सध्या खूप चर्चा आहे ती म्हणजेच उर्मिलता यांचा राजा, कंदूरचा राजा आणि बकासूर ही पण आपल्याला पैठणी एखाद्या दिवस दिसू शकतो मित्रांनो, कारण की चर्चा मात्र खूप आहे. आणि राजा काय पळतो तुम्हाला माहिती आहे, कंदूरचा राजा कालच्याच मैदानामध्ये महाराज बरं पाहिला मित्रांनो आणि गुलाल गुलाल घेतला आणि टॉपमध्ये पळतोय कंदूरचा राजा. त्याच्यामुळे असं वाटतंय की बकासूर आणि कंदूरचा राजा पळेल, पण एखाद्या वेळेस असं वाटतंय की चिक्या पण पळेल. काय सांगू शकत नाही मित्रांनो, चिक्या पण पळेल आणि राजा पण पळू शकतो. पण थोडीशी जास्त शक्यता अशी वाटते की चिक्याची, कारण की खूप म्हणजे चर्चा मात्र चालू आहे की चिक्या आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर ही जोडी पळेल. पण नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कंदूरचा राजा पळेल का चिक्या पळेल, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि अशी चर्चा पण चालू आहे की वेगळा शेवट सर्जा आणि चिक्या पळणार, त्यामुळे मित्रांनो काय सांगू शकत नाही. वेगळा शेवट सर्जा किंवा वाटेगावचा बादल किंवा चिक्या पळू शकतो, तर आपला बकासूर किंवा मित्रांनो चिक्या किंवा राजा पळू शकतात. नक्कीच बघूया कोण पळतंय, तुम्हाला काय वाटतंय नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता असणार आहे ती म्हणजेच चालूमध्ये टॉपमध्ये पळतोय तो म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच नक्की कोण, तर मित्रांनो आता टॉपमध्ये पळते दोन्ही पण बरं का, ही चांगलीच पाहिजेत. ती म्हणजेच आता बकासूरचाच भाऊ तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो महाराज चालू वर्षामध्ये टॉपमध्ये पळतोय, नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहेच नाही कोणाबरोबर पळेल तर नाशिकचा विराट तुम्हाला माहितीच, नाशिकचा विराट. आणि मित्रांनो आपल्याला पैठण दिसेल ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच असणार तो म्हणजेच महाराज नाशिकचा विराट ही एक टॉप जोडी आपल्याला पैठण दिसेल. आता असणार आहे मित्रांनो 13वा सांगितलं तुम्हाला, आता 14वा सांगणार आहे मी नक्कीच म्हणजेच अपशिंगेचा चित्र्या. अपशिंगेचा चित्रा नक्की पुन्हा परत पळेल तर अपशिंगेचा चित्रा आणि भोळा शंकर, भोळा शंकर आणि अपशिंगेचा चित्र्या ही एक टॉप जोडी आपल्याला पळायची पण दाट शक्यता आहे. नक्कीच मला कमेंट करून सांगा ही जोडी पळेल का. आता असणार ती म्हणजे 15वा म्हणजे नातेपुतेकरांचा सचिन चालू मध्ये टॉपमध्ये पोहोचून धुमाकूळ घातलाय सचिननी. आणि नक्की कोणाबरोबर पळेल तर सचिनची मित्रांनो गॅरंटी वाटत नाही, पण मी अंदाज सांगतोय बरं का, कारण की ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसायची शक्यता आहे बरं का. म्हणजेच लक्ष्या तुम्हाला माहिती आहे आदत आदत मित्रांनो वासराने धुमाकूळ घातलेला ह्योच दोन्ही पण एखाद्या वेळेस पळू शकतात. पण मालकाने सांगितले मित्रांनो, लक्षाच्या मालकाने सांगितले की पुसेगावला पळणार नाही, पण काही सांगू शकत नाही मित्रांनो, निर्णय एखाद्या वेळेस लगेच बदलला तर म्हणली तर हीच पुन्हा एकदा आपण जोडी पळवूया पुसेगावच्या मैदानामध्ये, काय होईल ती होईल, तर काय सांगू शकत नाही. ही पण जोडी एखाद्या वेळेस पळू शकते, पण मित्रांनो मी अंदाज लावलाय की असं वाटतं की ही जोडी पळेल म्हणून, काय सांगू शकत नाही. मालक तर म्हणजे तर ही पुन्हा एकदा जोडी पळवायची तर ती पण पळू शकते मित्रांनो. त्याच्यामुळे आता असणार आहे 16 म्हणजे मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन कोणाबरोबर पळेल भुंगाडॉन आणि आपल्याला पैठण दिसेल म्हणजे छोटा पाकेट बडा धमाका मेहरबान ही टॉप जोडी मित्रांनो तुम्हाला माहितीच काय पळती ती बा बिनजोडमध्ये पण आणि तीन फेराच्या मैदानामध्ये पण टॉपमध्ये पळती. त्याच्यामुळे मिलिंद शेठ यांचा भुंगा आणि मेहरबान एक टॉप जोडी आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये पण पळताना दिसू शकते, दाट शक्यता आहे ह्याची पण. आता असणार आहे 17वा म्हणजे शेवटचा ते म्हणजेच उर्मिलाताई यांचा अर्जुन, उर्मिलाताई यांचा अर्जुन एक पुन्हा परत पळेल आणि चालू मध्ये टॉपमध्येच पळतोय. मी अंदाज लावलाय, मला कन्फर्म माहीत नाही, पण असं वाटतंय की आपल्याला विठ्ठलांचा तेजा किंवा मित्रांनो दिवाण्या ह्या दोन्ही नंदीपैकी मित्रांनो एका नंदीवर आपल्याला अर्जुन पैठण दिसेल. नक्कीच मला कमेंट करून सांगा तेजा परत पळेल का दिवाण्या परत पळेल का दुसरा नंदी परत पळेल आपला अर्जुन, नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मी अंदाज लावला होता एखाद्या वेळेस बरोबर पण पळू शकतात, बघूया नक्कीच कोणता नंदी आपल्या अर्जुन बरोबर पळतोय ती. तर आजची व्हिडिओ एवढंच होते मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आपल्याला कन्फर्म फिक्स अपडेट आली की पायऱ्यांची नक्कीच शो नंदी ह्याच्याबरोबर पळणार आहे तर आपण तुमच्या परत नक्कीच आपण व्हिडिओ घेऊन येणार. पण तुम्हाला पैरे सांगितले ना त्या पायऱ्यातले मात्र आहेत ना, तर एखाद्या वेळेस मित्रांनो 2-3च पैरे असं वाटतंय की चेंज होऊ शकतात, कारण की जवळपास ही पैरे तुम्हाला सांगितले ना ती फिक्स झालेत. पण नक्कीच बघूया, नक्कीच काय सांगू शकत नाही, तुम्हाला माहिती आहेच गुपित पण पैरे खूप आहेत, पण मी सांगितलंय पण ह्याच्यापैकीच मित्रांनो आपल्याला नंदी पळू शकतात.
ह्या जोडी परत. त्यामुळे तुम्हाला सांगितलं नाही कोणता नंदी कोणाबरोबर पाहणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.